राणी नाही.
राणी नको बोलू.
नाही.
राणी, काय करतेस तू?
हा.
अरे, मला मारतोयस? मीच सांगितली ना तुला. का रे राणी?
बाबू.
राणी बोलले म्हणून. बाबू बाबू नाही बोलणार ना राणी?
बाबू.
बाबू.
राणी नाही.
राणी नको बोलू.
नाही.
काय बोलू मग?
बाबू.
नाही नाही बाबा, मी नाही बोलणार आता. राणी, तू मला मारतोयस ना. नाही हा, बाबू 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 बोलू. बाबू. राणी नाही बोलणार हा. राणी, राणी नाही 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 बोलत.
बाबू.
बाबू बोलू.